ताज़ा में महान सबस्क्राइब करा आणि बेल ला क्लिक करा अजित पवार यांना गुडघे टेकायला लावू सरकारवर दबाव आणून समिती स्थापन केली राजू शेट्टी यांचा आरोप महाराष्ट्रातील ऊस कारखान्यांची ज्या वर्षी रिकव्हरी तोच दर एफ आर पी द्यावा याविषयी अजित पवार यांच्या निर्णयाविषयी माजी खासदार राजू शेट्टी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर सडकून टीका केली मागील वर्षी महाराष्ट्रातील सर्व कारखानदारांची ऊस काळपाची रिकव्हरी झाली तोच ऊस तर उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात येत होता त्याबाबत न्यायालयाने आदेश दिला आहे कारण ज्या वर्षी काळप होते त्याची रिकव्हरी होण्यासाठी खूप कालावधी जातो आणि शेतकऱ्यांना त्याची वर्षभर वाट पाहावी लागते त्यामुळे मागच्या वर्षी रिकव्हरी झालेल्या कारखान्याने तोच या यावर्षी द्यावा या न्यायालयाचा निर्देश असतानासुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सरकार पर दबाव आणून समिती स्थापन करून हा निर्णय घेतला आहे असा आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला आहे पाहूयात ते काय म्हणतात मुख्यमंत्री अजित पवार यांनी अशी सूचना केली आहे की ज्या वर्षी रिकव्हरी कारखान्याची त्या वर्षीच एफ आर पी द्यावी त्याबाबत आपलं मत काय खर तर महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये जेव्हा सत्तेवर होती त्यावेळी दोन साली महाराष्ट्र सरकारनं एक शासन निर्णय केलेला होता आणि तो शासन निर्णय असाच होता की ज्या वर्षाची रिकव्हरी असेल त्या रिकव्हरीच्या वर्षाची एफरपी निश्चित करावी पण निश्चित रिकव्हरीशन संपावा लागतो आणि अलीकडं साखर कारखाने बी हेवी आणि उसाच्या रसापासून इथेनॉल तयार करत असल्यामुळं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट सगळं ऑडिट करून तपासणी करायला अजून चार पाच महिने जातात म्हणजे जवळपास त्या वर्षाची रिकव्हरी निश्चित व्हायला एक वर्ष जातं म्हणजे शेतकऱ्यांना एक आर पीचं पेमेंट मिळतं म्हणून या गोष्टीला आक्षेप घेऊन मी दोन हजार बावीस साली मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती आणि मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारची दोन हजार बावीसचा हा शासन निर्णय रद्दबातल केला आणि गेल्या अनेक वर्षापासून जी पद्धत चालू होती आता एफ आर पी आहे पूर्वी एस एम पी होती तशी ती सुद्धा एस एम पी मागच्या वर्षाच्या रिकव्हरीच्या आधारानच निश्चित केली जायची तशीच परंपरा पुढे चाला ठेवावी असा उच्च न्यायालयाचा आदेश होता परंतु राज्याचे अजित उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे ऐकायला तयार नाहीत त्यांनी पुन्हा एकदा सरकारवर दबाव आणून स्वतःच्याच अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आणि त्या समितीनं राज्याचं ऊस दर निश्चित करायचं धोरण ठरवण्याचा अधिकारासाठी ती समिती स्थापन झाली आणि त्या समितीनं पुन्हा एकदा प्रयत्न तसा चालू केला आहे पण तो आम्ही आणून एक तर ही समितीच बेकायदेशीर आहे ऊस दर नियंत्रण अध्यादेश एकोणीसशे सहासष्टनुसार नुसार ऊसाचा दर निश्चित करायचा अधिकार हा केंद्र सरकारने सरकारचा आहे राज्य सरकारला तो अधिकार केंद्राने ना दिलेला नाही असं असताना बेकायदेशीरित्या एक समिती स्थापन होते आणि त्या समितीचे अध्यक्ष कोण तर अजितदादा भलेही राज्याचे उपमुख्यमंत्री असतील पण ते एका साखर कारखान्याचे चेअरमन सुद्धा आहेत म्हणजे ज्याने दर द्यायचा त्यांनीच समितीचं अध्यक्षपद घ्यायचं आणि त्या समितीमध्ये एकही शेतकरी नसावा याचा अर्थ सरळ सरळ शेतकऱ्यांच्यावर अन्याय करण्यासाठी ही समिती स्थापन झालेली आहे अगदी आमच्या शेतकऱ्यांच्या भाषेत बोलायचं झालं तर जे आमच्या घरावर दरोडा टाकणार आहेत तेच त्या दरोडेचा तपासणी करणार असतील तर न्याय कधीच आम्हाला मिळणार नाही त्यामुळे ही आम्हाला समिती मान्य नाही आम्ही न्यायालयात जाऊ आम्ही आंदोलन करू दादांना बुडघ टेकायला लावू पण हे आम्ही मान्य करणार नाही